आता हे करते, स्वयंपाक करते. आज एक तर लाईट नव्हती आणि त्याच्यात ऑर्डर तयार करायची राहिली. त्यात तुम्हाला सांगते, पत्रवाळी वगैरे, ग्लासची ऑर्डर दिली, पत्रवाळीची, आता प्लेटची ऑर्डर द्यायची आहे. स्वयंपाक करून घेते, मटकीची भाजी, डाळ भात. मटकीची भाजी करायची आहे. आज ना ब्लॉग थोडासा उशिराच चालू केला, तुम्हाला सांगते. ओमा आलाय गावून आणि आता करायची मटकीची भाजी. पाणी जास्त झालं यात. कोण आहे? हॅलो, हा बोला. हा बोला ना. हा. हो, हायड्रोलिक.
मसाला आहे.
8 तासाला 100 ते 125 रुपये लाईट बिल येतं त्याचं. हो. हा, आता त्या हिशोबाने तो एक ॲव्हरेज आहे आपला, 8 तासाला 100 ते 125 रुपये. तसं तर 100च येतं, पण आपण 125 रुपये पकडतो. नाही, माझं काही दिवसभर नसतं काम चालू. मी 3-4 तास, 3-4 तास असं करते. दिवसभर वेळ कुठं भेटतो आपल्याला? आता सध्या तरी मला 2-1 हजार रुपये येतं लाईट बिल. हा, मग आता तेवढं सेलिंग पण होतं ना, प्रोडक्शन पण निघतं ना तितकं. त्यांनी मशीनच तसे बनवलेलं आहे. आता काही काही जणांना काय वाटतं की हा, नाही नाही, कसं काय मग बिझनेस कसा करणार सर आपण? तासाला 2 युनिट पकडून चालायचे त्याचे. मग 2 युनिट म्हटल्यावरती मग तितकंच ॲव्हरेज होतं ना.
नाही नाही, अहो मग बिझनेस कसा करणार लोक? जर इलेक्ट्रिसिटी जर जास्त आली तर मग बिझनेस करणार कसा लोक? हा हा, मग त्यांनी त्या हिशोबानेच बनवलेलं आहे ना ते. चालेल. माझ्याकडे ड्रोनची पण आहे आणि हायड्रोलिक पण आहे, क्रॅक मशीन पण आहे. कोणतं? प्लेट, पत्रवाडीची प्लेट.
मला पपई खायची.
झाला तुझं पपई पुरण चालू? 5 मिनिटं थांब म्हटलं तर दम नाही. हा, पपई खायची ना, पपई खायची.
अहो, तुम्हाला देते नाही, दे ना.
कापली आणि जर खाल्ली नाही ना तर लय मारल.
दाखव.
दाखवत कापते आणि जर खाल्ली नाही तर फटका मन चांगलं मग. पपई खायची, पपई खायची, काम अजिबात करू देत नाही. हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे आणि नंतर माझं खात नाही. पिकली का हे?
पिकली असेल.
कुठं पिकली? ते कच्चीच आहे.
ए, राहू दे.
कच्चीच आहे.
कच्ची राहू दे. खाते.
कच्ची खाते?
हा.
आणि खाल्ली नाही का?
ए, खाते खाते, राहू दे. खाते खाते खाते. भात केला?
हा, वरण भात केला.
वरण भात तुझ्या माझा वरण भात फेवरेट. माऊ कापत कोण?
आवाज बंद कर ना. आता स्वयंपाक करून घ्यायचा. एक तर आज लाईट गेली होती. त्यानंतर तुम्हाला सांगते, ऑर्डर डिशची दिली, ड्रोनची ऑर्डर होती. ए ओमा, फोन आण बरं इकडे. फोन आण लवकर. Phone, phone, phone. अरे, ते ड्रोनची ऑर्डर होती तर ते पूर्ण नाही झाली ना, तर त्या ताईंचा फोन येईल ना.
किती वाजता?
सकाळी सकाळी करू.
वॉटरप्रूफ नाही. त्याच्यावर एक पण थेंब पाणी नका पाडू.
त्याला ना कवर बसून आणावं लागतं रे. हा, समोरून ना, समोरून स्क्रीन गार्ड नाही लावलेलं आहे त्याला. आवाज.